30,000 कंत्राटी आरोग्य कर्मचारी मुंबईकडे धडकणार. संपाचा आज 19वा दिवस, आरोग्यसेवा ठप्प. राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप बुधवारी 19व्या दिवशीही कायम आहे. याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्य सेवांवर मोठ्या प्रमाणात झाला आहे. राज्यभरातून तब्बल 30,000 कर्मचारी बुधवारी मुंबईकडे धडक देणार आहेत. ग्रामीण भागातील डायलिसिस, क्षयरोग निदान, पोषण पुनर्वसन केंद्रे, विशेष नवजात शिशु काळजी विभाग अशा महत्त्वाच्या सेवांवर संपाचा थेट फटका बसला आहे. 82 पोषण पुनर्वसन केंद्रांपैकी 27 केंद्रांमध्ये सेवा बंद आहे, तर 60 विशेष नवजात शिशु काळजी विभागांपैकी तब्बल 41 विभाग ठप्प झाले आहेत. नर्सिंग स्टाफवर प्रचंड कामाचा ताण पडला असून रिलीव्हर स्टाफ उपलब्ध नाही. सुट्टी नाही, लांबलेले ड्युटी अवधी आणि वाढता ताण यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे मानसिक व शारीरिक हाल होत असल्याचे चित्र दिसत आहे. दरमहा राज्यात सरासरी 18,000 क्षयरुग्णांची नोंद होत असते. मात्र ऑगस्ट महिन्यात केवळ 9,490 प्रकरणेच नोंदली गेली. डायलिसिस रुग्णांचे 150 ते 200 शेड्यूल्स कोलमडले आहेत. कर्मचारी संघटनांनी सरकारला इशारा दिला असून मागण्यांची तातडीने दखल न घेतल्यास राज्यातील आरोग्यसेवा अधिकच विस्कळीत होईल, असे स्पष्ट केले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.